पण एवढं सगळं असूनही महाविकास आघाडीत समन्वय दिसत नाहीये.
mahayuti तरी कुठे दिसतोय?
नाही, महायुतीमध्ये समन्वय नाही म्हणून महाविकास आघाडी समन्वय ठेवायचा नाही का?
माझं काय म्हणणं आहे की तुम्ही एकतर्फी प्रश्न विचारण्यामध्ये काय अर्थ नाही आहे. निवडणूक म्हटल्यानंतर शिवसेना भाजपा युतीमध्ये सुद्धा सुरुवातीच्या काळामध्ये ह्या एक थोडं जागा वाटपाच्या आधी हे प्रकार व्हायचे, पण ज्या पद्धतीने आता हे mahayuti आघाडीचं फॉर्मेशन झाले, म्हणजे एक असा गोंडस शब्द होता नैसर्गिक, काय म्हणायचं त्याला,
गठबंधन.
गठबंधन. आता महायुतीमध्ये आहे ते किती त्याला नैसर्गिक म्हणायचं का? हे कोणतं हे आहे? म्हणजे सगळ्या भ्रष्टाचारांना सोबत घेऊन तुमची युती तुम्ही पुढे नेता, हे नैसर्गिक आहे का? म्हणजे भ्रष्टाचार हा तुमचा नैसर्गिक गुणधर्म आहे का? तर त्याच्यामुळे पहिलं त्यांच्यामध्ये वाटेल त्याला घेऊन जी युती करतायत तर त्यांचा ताळमेळ बघा, महाविकास आघाडीचं उत्तम चाललेलं आहे.
राज ठाकरेंना पण घेतलंय आता, राज ठाकरेंना पण घेतलंय मुंबईमध्ये.
उद्धवजी, उद्धवजी, उद्धवजी,
ते ठीक आहे.
उद्धवजी, bjpच्या ट्विटर हँडलवरून जे ठगो का मेला असं आजच्या रॅलीचं वर्णन आहे, त्यात आपल्याला इंडिया आघाडीतले बरेचसे नेत्यांचे चेहरे बघायला मिळत आहेत, पण एक चेहरा दिसत नाही, तो म्हणजे शरद पवारांचा.
सांगलीची जागा जी होती.
काय अजूनही काही?
नाही, मला नाही वाटत. मुळामध्ये ही सगळी या एजन्सी ज्या भाडोत्री असतात, तुम्हाला कल्पना आहे, त्यांच्या विचाराने मी काही दोष देत नाही. त्यांना जसं वरनं आदेश येतात तसं ते करतात. bjpची आता ही केविलवाणी धडपड सुरू आहे. खरे ठग कोण आहेत हे निवडणूक रोख्यांचं भांडं फुटल्यानंतर लोकांच्या समोर आलेलं आहे. आणि ठगों का मेळा म्हणजे तुम्ही एक फोटो दिसत नाहीये, उलट त्याच्यामध्ये सगळे भाजपाचे फोटो दिसले पाहिजेत, कारण ठग ते आहेत. त्याच्यामुळे ठगों का मेळा हा त्यांच्याकडे आहे,
<laughs> आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधले सगळे मुख्य ठग हे त्यांच्याकडे गेल्यामुळे त्यांचा पक्ष आता मोकळा झाला.
मग हे त्यांच्याकडे आहेत. <laughs>
अजित पवार हे ठग होते, हसन मुश्रीफ ठग होते, प्रफुल्ल पटेल ठग होते. आणि हे आम्ही म्हणत नाही किंवा उद्धवजी म्हणत नाहीत, हे नरेंद्र मोदी प्रधानमंत्री सांगत होते.
त्यांनीच म्हटलेलं आहे.
हे सगळे ठग त्यांनी तिथे घेतल्यामुळे कदाचित राष्ट्रवादी ठग उरले नसतील.